शेतकरी कामगार पक्ष असं मानतो की भविष्यात तरुण हे जग सांभाळणार आहेत, त्यासाठी तरुण मंडळींना संधी दिली पाहिजे आणि त्या उद्देशानं त्यांनी माझ्यावरती ही मोठी संधी दिली आहे, ती सार्थ ठरवण्यासाठी मी प्रयत्न करणार. अलिबागमध्ये जिल्हा हे फोन करून सांगतात की पूर्णपणे गंभीर आहे आणि त्यांना पनवेल मुंबईसाठी गरज लागते आणि त्यासाठी रुग्णवाहिका उपलब्ध करून देत असतो. त्याचबरोबर रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांना अडचण कमी करण्यासाठी प्रशांत नाईक मित्रमंडळाचे सहकारी हे नेहमी तत्पर असतात. अलिबागमधील तरुणांसाठी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सही करतायत. तरुण पिढी ही ॲथलेटिक्समध्ये पुढे आहे. आपल्या अलिबागचं नाव देशासहित जगात यावं यासाठी इथे स्पोर्ट्समध्ये आपलं कौशल्य दाखवण्यासाठी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सचं काम पूर्ण करून ते खुलं करणार. मागच्या नगरपालिकामार्फत सु काम सुरू झालेलं होतं, पण काही कारणास्तव त्याचं काम रखडलेलं होतं. ते पूर्ण करून अलिबागकरांसाठी ते खुलं करण्यात येणार आहे. त्यामध्ये अलिबागमधील तरुणांना प्रथम प्राधान्य असणार आहे. अलिबागमध्ये गेल्या काही वर्षांपासून पर्यटन क्षेत्र वाढत चाललंय. त्याचबरोबर पर्यटकांची संख्यासुद्धा मोठ्या प्रमाणात वाढली आहे. अलिबाग समुद्रकिनारी ओला आणि सुका कचरा विघटन करण्याची सुविधा निर्माण करणं गरजेचं आहे. तसंच येणाऱ्या पर्यटकांसाठी चेंजिंग रूम, लहान मुलांसाठी स्तनपान केंद्र यासोबतच विविध सुविधा उपलब्ध करून देणं यासाठी प्रयत्न करणार आहेत. अलिबाग शहरामध्ये पार्किंगची व्यवस्था ही विषम तारखेनुसार करून वाहन हे रस्त्यावरती उभे करण्यात येणार नाहीत. तसंच बंद असलेलं सिग्नल हे पूर्ववत सुरू होतील यासाठी प्रयत्न करणार. तसंच वाहतूक पोलिसांच्या मदतीने शहरामध्ये वाहतूक अडचण निर्माण होणार नाही याकडे लक्ष देणार. अलिबाग का अलिबाग काळासाठी अलिबागकरांसाठी माजी नगराध्यक्ष प्रशांत नाईक, माजी नगराध्यक्ष स्वर्गीय नमिता नाईक यांनी जी स्वप्न बघितलेली आहेत ती पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करणार. अलिबागमध्ये महिला सुरक्षित आहेत. रात्री महिलांना भेटताना कोणत्याही प्रकारे भीती वाटू नये यासाठी पोलीस दलाच्या महिला पोलीस कर्मचाऱ्यांची गस्त ही रात्रीच्या वेळी सुद्धा सुरू करण्यासाठी प्रयत्न करणार असं अलिबाग नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अक्षया प्रशांत नाईक यांनी सांगितले.
पोलिसांचा मदतीने असं हवं असेल की फिमेल कॉन्स्टेबल रात्री फिरतीवर असतील. सो अलिबागच्या बाकी पण सगळ्या ज्या महिला आहेत त्यांना अजून जास्त सुरक्षित वाटेल कितीही वाजता असू दे अलिबागेत बाहेर पडायला. आपण आता झाडं लावायचे वगैरे शिबिर घेतच आहोत, ते पुढे जाऊन अजून आपण वाढवू. सगळीकडे जे गार्डन्स आहेत तिकडे आपण नेट झाडं लावतोयच, त्यांनी खूप जास्त एन्व्हायरमेंटला हेल्प होईल. आणि मी लोकांना पण हेच सांगेन की जिथे तुम्हाला जागा असेल तुमच्या इथे तिकडे झाडं लावा आणि अलिबागला अजून हिरवं करा.